सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल, अलिबागेत महायुतीचे शक्ती प्रदर्शन, महायुतीचे दिग्गज नेते आणि कार्यकर्त्यांची उपस्थिती.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार सुनील तटकरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अलिबाग येथे महायुतीचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. यावेळी खासदार सुनील तटकरे यांनी शक्ती प्रदर्शन करत भव्य प्रचार सभा घेतली. महायुतीचे सर्व प्रमुख नेते यावेळी उपस्थित होते.
या सभेत मोदींचे हात बळकट करण्यासाठी सुनील तटकरे यांना बहुमताने निवडून आणण्याचा निर्धार करण्यात आला.
त्या कामाला चालना मिळाला. रखडलं होतं काम पळस्पे गाव, अनेक वर्ष ते काम रखडलं. मला आज या ठिकाणी अभिमानपूर्वक सांगायचं आहे की विरोधी पक्षाच्या वाटला होतं की सुनील तटकरे त्या ठिकाणी 5 वर्ष काम करत होता. शेवटच्या 7-8 महिने आम्ही एनडीएमध्ये सहभागी झालो. केवळ माझ्या विनंतीनुसार गडकरी साहेबांनी 700 कोटी रुपयाचा निधी दिला. खासदारांनी काय काम करायचं गीते साहेब समजून घ्या. 30 वर्षामध्ये तुम्हाला हे काम करता आलं नाही, पण या राज्यातल्या आणि या देशातल्या जनतेची सेवा करून त्या कामाचा पाठपुरावा त्या ठिकाणी केला. आणि आज खारपाड्याला सुद्धा गडकरी साहेब आले, इंदापूरला सुद्धा गडकरी साहेब आले. त्या रस्त्याचा कॉन्क्रीट करण्याच्या कामासाठी रवींद्र चव्हाण तुमचे आभार मानले पाहिजे. तुमचा इतका कुठलाही बांधकाम मंत्री या मुंबई गोवा रस्त्यावरती पायाला बिगडी मारल्यासारखा फिरला नसेल, ते फिरत होते रवींद्र चव्हाण. त्याच्यामुळे आज आता रस्त्याचा त्या कामाला त्या ठिकाणी गती आलेली पाहायला मिळते.
या सभेला पालकमंत्री उदय सामंत, मंत्री हसन मुश्रीफ, मंत्री रवींद्र चव्हाण, मंत्री अदिती तटकरे, आमदार भरत गोगावले, आमदार महेंद्र दळवी, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे, आमदार योगेश कदम, माजी आमदार धैर्यशील पाटील आदींसह शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप, रिपाईचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.